लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सिटी नेटवर्क युट्यूब चॅनलला ला करायला विसरू नका कालची जी घटना काल सुद्धा त्याबद्दल आम्ही माहिती दिली होती एक्सी रोडला जे एल नावाचा एक बार आहे त्या ठिकाणी उशिरापर्यंत लिगल परमिसिबल लिमिटचे पेऊन चालवण्यासाठी त्याचे विरुद्ध काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा गुन्हा शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे बासष्ट ओब्ली दोन त्यामध्ये भारतीय दंड सहायताची कलम एकशे अठ्याऐंशी त्याचेबरोबर भारतीय दंड सहायताची कलम एकशे वीस ब आणि त्याचबरोबर महाराष्ट्र दारूबंदी प्रतिबंध अधिनियम जे आहे त्याची कलम आहे पासष्ट ई सत्याहत्तर एकोणऐंशी ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी त्याचबरोबर बॉम्बे पोलीस ॲक्टच्या तेहतीस एक डब्ल्यू हा कलमाच्या खाली सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा गुन्हा जे आहे ते नऊ आरोपीचे विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे त्यामध्ये आरोपी जे आहे जसा काल पण सांगितला होता की त्यामधनं दोन मूल मूल मालक आहेत संतोष विठ्ठल कामठे सचिन विठ्ठल कामठे त्या दोन मूल मालकाने ज्यांना पुढे अग्रीमेंट करून ऑपरेशनल करण्यासाठी ज्यांना कॉन्ट्रॅक्टवर दिलेला होता त्यामध्ये उत्कर्ष कालिदास देशमाने जोगेंद्र गेरासे आणि रवी महेश्वरी म्हणून तीन एसम आहे आणि त्याच्याबरोबर त्याचा मॅनेजर आहे मानस मलिक त्याचबरोबर तो डी जे चालवणारा तिथला दिनेश मानकर आणि त्या हे सगळे इव्हेंटला ज्यांनी काल रात्री ऑर्गनाईज केला उशिरा हे जे बार चालवणारे आहे त्याचे बरोबर मिळून ज्यांनी ऑर्गनाईज केला अक्षय कामठे ते अजून एक रोहन राजू गागवाड आहे तो पण ऑर्गनायझरमध्ये त्याचा साहेब आला तर ते हा नॉमदना आठ जे आरोपी आहे त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे त्यांना आज माननीय कोर्टाचे समोर पेश करण्यात येणार आहे तर सध्यापर्यंत झालेली चौकशीमध्ये हा माणसाने कसा कसा रोल काय होता कोणी ऑर्गनाईज केला आहे आणि किती वाजता ते आले किती वाजता गेले असे प्रकारची जे प्राथमिक माहिती आहे आम्हाला प्राप्त झालेली आहे पूर्ण तपास जे आहे तसं त्या चालू आहे ड्रग्स घेणारे मुलको नव्हते ते पकडले गेलेत का जे ड्रग्स सेवन करत होते हो त्यांच्याबद्दल काय माहिती मिळाली जे, जे, जे व्हिडिओ आपल्याला त्यामध्ये दिसते व्हिडिओचा भाग म्हणून दिसते त्या बद्दल ते इन्व्हेस्टिगेशन सध्या चालू आहे हे जे लोकाला आता अटक करण्यात आलेलं आहे त्या लोकांकडून तीच विचारपूस चालू आहे की नेमके ते व्हिडिओमध्ये दिसणारे माणूस कोण आहे त्याचे आम्ही लीडमध्ये आहोत आणि जसाही तो ते आमच्या ताब्यात आले त्याचेकडून अधिक विचारपूस करून असा असे प्रकारचे जे काही पुरावे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले आहे ज्या ठिकाणी आम्ही पंचनामा केला होता त्यांना पण सुद्धा आम्ही सील करून सी तपासणीसाठी पाठविणार आहे जे का ही जाला, चे आधारा ते, ते एन डी पी एस किंवा संबंधित कलमाचे खाली जे कारवाई केली जाणार कनेक्शन समजते का कुठून हे खाली आलेले आहेत कोणाकडून विकत घेतलेले आहेत काय कनेक्शन समोर येते का सध्यापर्यंत ज्यापर्यंत ते हे जे माणसाचे व्हिडिओमध्ये मला दिसत आहे त्याच्या विचारपूस केल्यानंतर ही गोष्टी आपल्या समोर हो हे जे पेमेंट आहे ते दोन प्रकारचा झालेला आहे एंट्री फीज आणि त्यांनी जे आत खर्च केला आहे फूड्स अँड ड्रिंक्सवर खर्च केलेला आहे तसे प्रकारची वेगवेगळी अमाऊंट आहे जसा आत आपण पाहिला ते काहीतरी ऐंशी पंच्याऐंशी हजारचे आजूबाजूचा जे खर्च झालेला आहे तसा बाहे पार्टिन ते बाहेर जे काहीतरी पाचशे रुपये किंवा असे प्रकारची फी त्यांनी वेळी कलेक्ट केली आहे ते इव्हेंट ऑफिज त्या जर पन्नास लोक असले तर सांगितलं जाते काही अल्पवयीन होते का त्या पार्किंगमध्ये बद्दल आता ही अति कसे कोणत्या दुसरे एक ठिकाणी होते दुसरे कोणीतरी बार रेस्टॉरंटमध्ये होते आणि तिकडे ते या ठिकाणी त्याची एंट्री त्याने खूप इन्फॉर्मल पद्धतीने केली आहे कारण वेळाचे उशिरा केलेली आहे मग तसे प्रकारच्या त्यांनी ते रेकॉर्ड वगैरे काही कलेक्ट केला नाही आहे जसा की आधार कार्ड ज्या वयच्या जे प्रमाणपत्र आहे परंतु या अगोदर ते ज्या ठिकाणी होते तिकडचा आम्ही गोळा करीत आहोत तिकडनं जर आम्हाला असे प्रकारची माहिती मिळाली की कोणी अल्पवयीन जे मुलगा आहे तिथे या कोणी इसम आलेला आहे तर त्याबद्दल

असा प्रकारे त्याची माहिती आणि त्याचबरोबर आता जे अटक झालेले माणूस आहे त्याच्याकडून सुद्धा घेऊन काही लोकांचे नाव निष्पन्न होत आहे हो हा असे प्रकारची आता इट प्रकार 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 इज अ मॅटर ऑफ इन्व्हेस्टिगेशन त्यामध्ये ते कुठून कुठून आले होते ते आता तपासाच्या मुद्द्यामध्ये निष्पन्न होत आहे काही पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी देखील कारवाई करण्यात हा हे कसं आहे की वारंवार आमचे वरिष्ठ अधिकाऱ्याकडून आम्हाला आणि आमच्याकडून कनिष्ठ अधिकाऱ्याला वारंवार आणि अंमलदाराला सूचना देण्यात येते की एक जे लिगल परमिसिबल लिमिट आहे त्याच्या पलीकडे जाऊन कोणत्याही प्रकारची इस्टॅब्लिशमेंट चालू राहणार नाही आता त्या रात्री जे काही अधिकारी आणि अंमलदार या विशेष एरियामध्ये रात्रगससाठी होते त्याची हे जबाबदारी होती त्यामधून काही हलगर्जीपणा झालेला आहे ज्या लक्ष चुकला आहे त्यामुळे ते डिसिप्लिनरी रिॲक्शन घेण्यात आलेलं आहे यामध्ये दोन अधिकारी आणि दोन अंमलदाराला निलंबित करण्यात आलेला आहे पुढची चौकशी जी आहे ते आता सध्या चालू आहे मागील महिन्यामध्ये याच बारच्या विरोधात काही तक्रारी आल्या होत्या स्थानिकांनी त्या तक्रारी केलेल्या होत्या